NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. शहादा शहरात पोलिसांचा रूट मार्च. शहादा शहरातील कचरा समस्येवर उपाययोजना करण्याची मागणी. akkalkuwa तालुक्यात भाजप काँग्रेस कार्यकर्त्यांच्या शिवसेनेत मोठा प्रवेश. शहादा नगर परिषदेतर्फे वृक्षारोपण उपक्रम. शिरपूरमध्ये धाडसी चोरी, वैद्यकीय अधिकाऱ्याची 15 लाखांची नवी हॅरियर कार गायब. आता सविस्तर बातम्या. दसरा सणाच्या पार्श्वभूमीवर शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी, नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी यासाठी शहादा पोलिसांनी संध्याकाळी भव्य रूट मार्च काढला. हा रूट मार्च जुने पोलीस स्टेशन येथून सुरू होऊन केतिया रोड, टेक बिलाटी, मच्छी बाजार, चावडी चौक, जामा मशीद परिसर, चार रस्ता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा मार्गाने काढण्यात आला. पोलिसांचा ताफा शिस्तबद्ध पद्धतीने शहरातून मार्गक्रमण करत असताना नागरिक मोठ्या उत्सुकतेने उपस्थित राहून पाहत होते. पोलीस प्रशासनाकडून दरवर्षी सणासुदीच्या काळात अशा प्रकारचा रूट मार्च काढला जातो. यातून नागरिकांना पोलीस नेहमीच सज्ज असल्याचा विश्वास मिळतो, तसेच शांतता, ऐक्य आणि सुरक्षिततेचा संदेशही पोहोचतो. Bureau report, NDT news. Shahada शहरात वाढत्या कचऱ्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येऊ नये यासाठी जागरूक मालक फाउंडेशनतर्फे शहादा नगरपालिकेला निवेदन देण्यात आले. निवेदनात ओला व सुका कचरा यासाठी स्वतंत्र कचरा पेट्या शहरातील मुख्य ठिकाणी बसवाव्यात, सांडपाणी व दुर्गंधीचा प्रश्न सोडवावा, तसेच नागरिकांमध्ये जागृतीसाठी जागोजागी सूचना फलक लावावेत अशी मागणी करण्यात आली. यावेळी मुख्याधिकारी साजिद पिंजारी यांनी नागरिकांना आश्वासन दिले की ज्या ठिकाणी अस्वच्छता दिसेल त्या ठिकाणी तात्काळ उपाययोजना करण्यात येईल. तसेच ज्या भागात कचरा गाडी पोहोचत नाही त्याची माहिती प्रशासनाला दिल्यास आवश्यक कारवाई केली जाईल. फाउंडेशनतर्फे नागरिकांच्या समस्या मांडण्यात आल्या असून आता नगरपालिकेकडून कोणती ठोस पावले उचलली जातील याकडे शहादेकरांचे लक्ष लागले आहे. Bureau report, NDT news.
akkalkuwa तालुक्यात देवमोगरा पुनर्वसन येथे आयोजित प्रवेश सोहळ्यात भाजप व काँग्रेस पक्षाचे शेकडो कार्यकर्ते आमदार आमशा पाडवी यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत दाखल झाले. या प्रवेश सोहळ्यात भाजपचे डॉक्टर विजयकुमार गावित यांचे कट्टर समर्थक यशवंत नाईक, बबिता नाईक तसेच गंभीर वसावे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश केला. या प्रसंगी आमदार आमशा पाडवी यांच्यासह विविध मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. सोहळ्यास मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक व शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ललित जाट यांनी केले. Bureau report, NDT news. स्वच्छता ही सेवा पंधरवडा, माझी वसुंधरा अभियान, स्वच्छ सर्वेक्षण 2025 आणि हरित maharashtra अभियानाच्या अनुषंगाने शहादा नगर परिषदेच्या वतीने वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक साजिद पिंजारी यांच्या हस्ते जेठीमा नगर परिसरातील खुल्या जागेवर वृक्षारोपण करण्यात आले. या उपक्रमात नगर परिषदेचे अधिकारी, कर्मचारी तसेच स्थानिक नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. Bureau report, NDT news. Shirpur शहरात बुधवारी पहाटे घडलेल्या धाडसी चोरीने नागरिकांत मोठी खळबळ उडाली आहे. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुनील पवार यांच्या घराबाहेर उभी असलेली तब्बल 15 लाख रुपये किमतीची नवी टाटा हॅरियर कार अज्ञात चोरट्यांनी पळवून नेली. डॉक्टर पवार यांनी ही गाडी अवघ्या 2 दिवसापूर्वीच घेतली. मात्र गाडी घरासमोर पार्क करून ठेवली असता दुसऱ्याच दिवशी ती गायब झाली. CCTV फुटेजमध्ये रात्री सुमारे 1 वाजता काही संशयितांनी कार घेऊन जात असल्याचे स्पष्ट दिसते. या घटनेनंतर डॉक्टर पवार यांनी shirpur पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली असून अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, NDT news.